नमस्कार मंडळी, मी कशीच बारे Kokancho Chakarmani या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. तर मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope so की तुम्ही सगळे मस्त आहात, मजेत आहात, खुशाल आहात, आयुष्य मनसोक्त मोकाटून जगताय. मंडळी, असंच आयुष्यभर सुखी समाधानी राहा, कारण आयुष्य कसं कोड आहे ना, ते जगल्याशिवाय सुटत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयुष्य हे क्षणभंगूर आहे. एकदा निघून गेली वेळी पुन्हा माघारी येत नसते. त्याच्यामुळे जो क्षण ज्या क्षणी जसा पदरी पडेल तो क्षण तसं जगून घ्या. बाकी हे सगळं पटलं तर घ्या, नाही तर मग सोडून द्या. तर आपण कालच मुंबईवरून गावी आलो खास आपल्या गणपतीसाठी आणि कालचा संपूर्ण दिवस आपल्या डेकोरेशनमध्ये गेला. आणि ती डेकोरेशनची व्हिडिओ जर तुम्ही नसेल पाहिली तर आपल्या चॅनलला व्हिजिट करा आणि तिचे व्हिडिओ पहा. आणि अशाच गणपतीतल्या किंवा इतर सगळ्या व्हिडिओ कोकणातल्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा आपला कोकणातला दुसरा दिवस आणि आजच्या दिवसाची सुरुवात ही आपली ग्रामदेवता आईश्री सुकाई देवीच्या मंदिरात जाऊन तिचं वंदन करून, तिला वंदन करून, तिचा आशीर्वाद घेऊन आजच्या दिवसाला सुरुवात करणार आहे. म्हणजे जेव्हा कधी आम्ही गावी येतो ना तेव्हा ग्रामदेवतेचं दर्शन घ्यायला आम्ही जातोच मंदिरामध्ये. तर आजसुद्धा देवळात चाललो आहे आम्ही. आपल्या जे जुनं चॅनल होतं त्याच्यावरती बऱ्याचदा आपण सुकाई देवीच्या मंदिराच्या व्हिडिओ टाकलेल्या. तर आपल्या नवीन चॅनलवरती ही पहिलीच व्हिडिओ असेल. तर मंडळी, तुम्हीसुद्धा आमच्या आईश्री सुकाई देवीचं मंदिर पहा. आणि अशा प्रकारे आम्ही जात आहे. आणि अशा प्रकारे बघा मंडळी, भात कसा वरती आलेला आहे आणि छान असं हिरवगार निसर्गसृष्टी आपली. आणि सोबतच आपल्यासोबत आज माझी मम्मी आहे. मम्मी हाय का?
हाय. गावी खूप पाऊस आहे.
तरी गेल्या वर्षी ना गणपतीमध्ये भरपूर पाऊस होता, तरी त्या मानाने पाऊस आहे ना यंदा कमी आहे. म्हणजे धावती सर एक येते आणि जाते, तेवढंच चिखल करून जाते. पण असंच पाऊस कंटिन्यू राहायला पाहिजे निदान गणपती तरी, नाही तर मग संपूर्ण मूड ऑफ होईल. आणि पावसामुळे सगळे रस्ते गुळगुळीत झालेत, त्याच्यामुळे मम्मी सांगते पाय सावकाश ठेव, व्हिडिओ नंतर काढ. चला तर मग भेटू डायरेक्ट देवळात. तर मंडळी, अशा प्रकारे आता आम्ही देवळाजवळ पोचलेलो आहोत. आणि हे बघा आमचं छान असं सुंदर निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं ग्रामदेवतेचं श्री सुकाई देवीचं मंदिर.
आजूबाजूचा छान असा परिसर. चला आता मंदिरामध्ये आतमध्ये प्रवेश करूया.
काय त्यांची त्यांची पाच लागली. चौकात.
हो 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 हो, सगळं बुलबुलीत झालं. चला मंदिरात प्रवेश करण्या अगोदर आधी हातपाय स्वच्छ धुऊया. अरे माझी पॅन्ट भिजवली. इथून सुद्धा गेलो असतो.
काय रोज रोज
तर मंडळी बघा अशा प्रकारे.
पाय खाली कर.
आणि हा इथून मंदिराचा बॅक गेट आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही, इथे जे चौकोन केले तिथे देवस्थान आहे तिथे. आणि अशा प्रकारे इथे जेव्हा मंदिरामध्ये कुठल्याही प्रकारचा कार्यक्रम वगैरे असतो ना, तेव्हा या ठिकाणी ते आतमध्ये चूल पेटवली जाते. आणि मंदिराची जेवढी जी सामग्री वगैरे आहे ती सामग्री सगळी ह्याच्यात आहे. ॲक्च्युली लादीवरून ना पाय स्लिप होत आहेत थोडेफार, त्याच्यामुळे मी थोडं हळूहळू चालत आहे. आणि बघू शकता हे बघा, इकडे जेवण वगैरे बनवतात वगैरे. आणि याच्यानंतर इथे हे 3 शौचालय बांधलेली आहेत. तसेच इथे सगळी सामग्री वगैरे आहे, जसं तुम्ही बघू शकता. इथे गॅस वगैरे ठेवलेला आहे, शेगडी वगैरे. तसेच त्याच्यानंतर इथे खुर्च्या वगैरे कार्यक्रमासाठी लागणार आहे सगळे साहित्य वगैरे ठेवलेलं आहे. आणि आतमध्ये तिकडे डोअर तिथे अजून बरीचशी सामग्री वगैरे आहे. तर सावकाश जाऊया आपण. आणि ह्या बघा इथून फ्रंट व्ह्यू बघा. आणि अशा प्रकारे इथून समोरचं दृश्य बघा, मंदिराच्या समोरचं दृश्य खूप छान सुंदर असं मंदिराचं बांधकाम केलेलं आहे. आणि भक्तांच्या हाकेला धावणारी अशी आई श्री सुकाई देवी आहे. आणि आई श्री सुकाई देवीच्या मंदिरात आपण जाणार आहोत. आणि अशा प्रकारे बघा, आणि ती बघा तिथे आमची जुनी पालखी तिथे ठेवलेली आहे. ती पाण्याची टाकी वगैरे आहे. छोटीशी तुळस आहे इथे. आणि इथे सुद्धा देवस्थान आहे, रहाटी काठी असं म्हणतो त्याला आम्ही. अशा प्रकारे छान असं सुंदर आजूबाजूचं दृश्य. आणि तिकडे गणपती नाही, तिथे कारंजे असतात. जेव्हा देवदिवाळी वगैरे असते तिकडे छान छान प्रकारे विविध पद्धतीने ते डेकोरेशन वगैरे केलं जातं. आणि आता तिथे पाण्याचं तळं साचलेलं आहे, ते पण जाता जाताना बघूया. आणि इथे बसायला सगळे व्यवस्था वगैरे केलेली आहे, बसायला सीट्स वगैरे आहेत तिथे. आणि सोलार लाईट्स वगैरे लावलेले आहेत. चला तर मग आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया आणि नंतर मग बाहेरचं दृश्य पाहूया. तर अशा प्रकारे आपण आता मंदिरात प्रवेश केलेला आहे. आणि हे आपले देव सगळे तिथे जे आहेत ते चेडा मार्का, त्याच्यानंतर आहे वाघजाई देवी, त्याच्यानंतर इकडे आहे कालेश्री देवी आणि इथे आहेत खेमदेव. त्याच्या बाजूला आहे आई श्री सुकाई देवी जी आमची ग्रामदेवता आहे. त्याच्या बाजूला आहे श्री कालकाई देवी आणि ते शेवटी तिथे पाषाण आहे. अशा प्रकारे. आणि मंदिराला टाळ आहे. छान असा एंट्रन्स ग्रामदेवता श्री सुकाई देवी. तर मंदिराला टाळ वगैरे असतं ना, तर जे ग्रामस्थ मंडळी जी देवीला भेटायला येतात ते इथेच नारळ आणि जे काही त्यांना अर्पण करायचं ते इकडेच ठेवतात. मग जेव्हा पुजारी वगैरे येतील, जेव्हा मंदिर उघडतील तेव्हा मग त्याला तिथे नारळ ठेवला जातो. त्यांचा जो काही अर्ज असेल ते देवीवर व्यवस्थित ते मानवला जातो तो नारळ. आणि तशा प्रकारेच आता आपण सुद्धा नारळ आणि आपण इथेच ठेवणार आहोत. तर आईने नारळ, फुलं आणि आता अगरबत्तीची देवासाठी वगैरे आणलेली आहेत ती इथे ठेवलेली आहेत.
तिची लाट गेली.
चालू आहे तो. ते लाईट पेटते. तर मंडळी अशा प्रकारे आता
आणि पाणी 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 पाणी
अशा प्रकारे मंदिराचं आपण प्रदक्षिणा करून झालेलं आहे आणि आता आपण आपल्या पुढच्या प्रवासाला निघूया. तत्पूर्वी तुम्हाला दाखवायला मला आवडेल की माझ्या पाठीमागे जे हे आहे इथे याला पाषाण म्हणतात. इथे पाषाण लावला जातो आणि तुम्ही बघू शकता बघा इथे गॅप आहे थोडी इथे आणि इथे. हे जे दोन्ही साईडला आहे ना, बघा असं करंगळीमध्ये हा दगड पूर्ण उचलला जातो आणि पाषाण लावला जातो. दोन्ही साईडला इथून अशी करंगळी टाकली जाते. म्हणजे जे पुजारी आहेत त्याच्यावरती स्थानापन्न होतात आणि त्याच्यानंतर करंगळीने जो काही अर्ज असेल तो लावला जातो आणि जर देवीची त्याला मान्यता असेल तर तो पाषाण करंगळीने अलगद उचलला जातो आणि जर मान्यता नसेल तर मग तो पाषाण खालीच असतो. तर मंदिरामध्ये मंगळवारी संध्याकाळी हे पाषाण लावला जातो. तर तुमचंसुद्धा काही मागणं असेल किंवा तुम्हाला पाषाण लावायचं असेल किंवा देवाला काही अर्ज, देवीला काही अर्ज सांगायचा असेल, अर्ज लावायचा असेल, काही मागणं असतील, मागणे फेडले गेले असतील किंवा मागणं मागायचं असेल तर तुम्ही मंगळवारी संध्याकाळी येऊ शकता. तर अशा प्रकारे आता आपण जाऊया आणि मग पुढे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करूया. किंवा आणि मुसळधार पावसाची हजेरी आहे, रिपरिप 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 पाऊस पडतोय. पूर्ण माझं नवीन पॅन्ट खराब झालं या पावसामध्ये. आणि मम्मी आता या मंदिराच्या प्रवेशद्वार इथे प्रवेश जेव्हा तिने केला त्याच्यात तिला असं जाणवलं की इकडे मंदिराच्या परिसरामध्ये भरपूर दुर्वा आहेत. तर मम्मी आता दुर्वा वेचत आहे, कारण उद्या बाप्पाचं आगमन आहे. आणि बांधावरती आम्ही बघितलं, सकाळी चेक केलं, पण बांधावरती फार मोजक्याच दुर्वा उरलेल्या होत्या. आणि आता इथे देवीच्या परिसरामध्ये भरपूर भरपूर म्हणजे भरपूर प्रचंड प्रमाणामध्ये दुर्वा आहेत.
काय मोह आवरत नाही.
काय
मम्मीचा म्हटलं मोह काय आवरत नाही.
मम्मीचा मोह आवरत नाही. आणि माझे बाबा आहेत ना, म्हणजे माझे पप्पा, ते खूप छान पद्धतीने दुर्वांचा हार बनवायचे देवासाठी. आणि ते आमच्या गणपती बाप्पाचं खास आकर्षण आहे दुर्वांचा हार. तो दुर्वांचा हार आम्ही कशाप्रकारे विणतो आणि तो बाप्पाला कशाप्रकारे दिसतो हे खूप जास्त आकर्षण आहे. ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहणार आहात आम्ही कशाप्रकारे दुर्वांचा हार विणतो. असा फार घट्ट असा तो हार असतो. 21 21 जुडे 21 जुडींचा तो आम्ही पूर्ण संपूर्ण देवाला हार विणतो. तर पप्पांची ती एक आठवण आहे आणि पप्पांनी ते आम्हा सगळ्यांना शिकवलं.
बाप्पाची आठवण.
तर पप्पांच्या नंतर तो आता हार आई विणते. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणारच आहोत की कशाप्रकारे आई बाप्पाचा हार विणणार आहे ते. तर व्हिडिओ स्किप करू नका, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून तुमच्यापर्यंत व्हिडिओ ह्या पोचत राहतील. अशा प्रकारे चला तर मंडळी, आता आम्ही देवीला वंदन करून झालेलं आहे, नारळ वगैरे दिलेलं आहे आणि आता आम्ही घरी परतीचा प्रवास करत आहे. आणि मग अशी मी व्हिडिओ शूट करताना असं वाटलं की इकडे जवळ येऊन तुम्हाला व्हिडिओ दाखवेन की अशा प्रकारे इकडे कारंजाचं हे बनवलेलं आहे. आणि तिथे बघा मध्ये जो व्हाईटला दिसतो तो कारंजाचा पाईप आहे आणि अशा प्रकारे ते पाणी साठलेलं आहे. आणि हा एंट्रन्स आणि आपल्या आई सुकाईदेवीचं मंदिर वरती छान असा कळस. चला जाऊया आता घरी. आणि मंडळी, तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. आणि याच्या पुढचा व्हिडिओ असणार आहे बाप्पाचं, सॉरी, याचा पुढचा व्हिडिओ असणार आहे. आता आम्ही जाणार आहेत गणपती बाप्पाची मूर्ती आणायला. आता 10:15 वाजलेत, 11चा टायमिंग होता. तर आता मी घरी जात आहे, तिथूनच मग डायरेक्ट जाणार आहे बाप्पाची मूर्ती आणायला. तर मंडळी, पुढचासुद्धा व्हिडिओ पहा. तर मंडळी, ह्याच्या पुढचासुद्धा व्हिडिओ आहे तो पहा. आणि यार शिट, पाऊस आला.
अरे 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 अरे, छत्रीने काय धोका दिला.
पाऊस पडला आणि थांबलो देवळामध्ये.
त्या भिजायला बरं आहे, खाली खरं थांबायला पाहिजे होतं केवळ. पाऊस आलेला आहे, तर जाऊया आता आपण घरी. म्हणजे अशा प्रकारे आता आपण देवळातून निघालेलो आहोत. आणि बघा इकडे भेंडीचं झाड आहे बघा, आणि भेंडी धरलेली सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. बघा हा बघा भेंडा, भेंडा कशा प्रकारे धरलेला आहे. तर भेंड्याचं झाड कसं असतं हे ॲक्च्युली इन शॉर्टमध्ये बघा.